जय भीम, जय शिवराय मित्रांनो, मी तन्मय गांबे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे SAIR KOKANACHI. तर आत्ता मी आज आलो आहे मामाच्या गावी वनगुळ्यात. तर वनगुळ्यात आलो आहे आणि आज मामाची बैल आहेत ती दाखवणार आहे तुम्हाला. शक्ती, गुरू आणि एक बारकं वासरू झालं आहे ती, परत गाय वगैरे आहेत, गुरूची आई वगैरे आहे ती दाखवणार आहे. गुरू आपला घरचा बैल आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर हा बघा शक्ती पाहू शकता, आतमधून जातो मी पण बघतोय बघा कसा. आणि तिकडे पुढं गुरु आहे, तर आतमधून जातो आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हा बघा इथं शक्ती आहे आणि बाजूलाच गुरु आहे. तर हे दोघं आहेत इथं. शक्ती पाहू शकताय किती ॲग्रेसिव्ह आहे, डोळे बिळे मोठे केले. इकडे ये रे. चल इकडं, इकडे ये, इकडं, हां इकडे इकडे ये, इकडं इकडे. हे बघा आपण आला इकडनं, तो डोक्याला खाजवायला सांगतो. ये, हां ये इकडे, ये इकडं, चल ये. आणि दोघे पण जवळ आले आहेत. आणि गुरु गप, गुरु आणि शक्ती आहे. आता दोघे पण खाजवायला सांगतो. पाहू शकता गुरु पण, गुरु आहे. गुरु पाहू शकताय मित्रांनो, खाजवायला सांगतोय. आणि तिकडं शक्ती बांधला. मित्रांनो हा घरचा बैल आहे आमचा, हे घरी तयार झालेला आहे घरच्या गाईचा. तुम्ही पाहू शकताय. म्हणजे बऱ्याचशा जणांचा विश्वास बसत नाही की हा बैल इथला आहे, कोकणातला आहे असा. कोकणात तयार झालेला आहे घरच्या गाईचा. त्याला आता छोटा एक भाऊ पण झाला आहे, दाखवतो तुम्हाला. कारण बैल घडणीला खूप मोठा झाला, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचे विश्वास बसत नाही की बैल कोकणातला आहे. होय का? आणि शक्ती दाखवतो तुम्हाला. आणि मित्रांनो शक्ती सातेवाडीचा आहे, म्हणजे तिकडून आपला पालीतले अनिलदादा शिंदे त्याने आणला होता आणि त्यांच्याकडून आपण घेतला. तर खाजवायसाठी दोघं पण जवळ येतात बघा. तर तिकडून आणून त्याचे आत्तापर्यंत म्हणजे 2 गुलाल झाले आहेत शिवमसोबत. आपल्या चॅनलला व्हिडिओ असते. आणि आता बघू लवकरच मैदानात काढू. 2-3 मैदान काहीतरी वाटतं फेल गेली असती आमची, 3 ते 4 मैदानं फेल गेली आमच्याच चुकीमुळं. तर आता बघू पुढचं नियोजन करायचं आहे. दोघं पण जवळ येत आहेत. मग शक्ती मित्रांनो तिकडे बिंदोडला पण पळत होता, 3 फेऱ्यात पण पळत होता, तिकडे पण मस्त पळत होता, गुलालातच होता बैल. इकडे येऊन पण आपल्याला काय बैलानं गुलाल दिले, बैलानं नाराज नाही केलं. आणि शाना बैल आहे एकदम.
मित्रांनो, दोघांना पण खाजवायसाठी जवळजवळ आहे. तर बघा, इथं आलो तर हा इकडेच येईल बघा. हे खाजव म्हणून सांगतोय हा पण, तो पण, हा तो पण इकडे येईल. हा ये, हा ये, खाजवतो असं आहे. म्हणजे दोघांना पण खाजव. होय गप. तर दोन्ही पण बैल आहेत. बैलांना गवत असतं भात्यांनाच आपल्याकडलं आणि चार असते आणि आंबवान असतं. आंबवान म्हणजेच खुराक. होय गप. हा खाजवतो रे, गप. बघू शकता. आणि मारायला तशी दोघं पण आता, पण त्यांना पण समजतं. हा गप रे, ए खाजव म्हणतोय तो पण आणि हा पण. मित्रांनो, हे दोघं जण इथं आहेत आणि तुम्हाला मी वासरू दाखवतो नवीन झाला इथे गायला. म्हणजे आपला गुरुचाच भाव आहे ह्याचा. तिसरा भाऊ असेल कदाचित, तिसरा भाऊ आहे. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे वासरू झालं आहे गायला आणि हा गुरुचा 3 नंबर भाव आहे. गुरु सगळ्यात मोठा, त्याच्यानंतर एक मोरा पाडा आहे बब्या, त्याच्यानंतर एक सुंदर. आणि हा आता ह्याचं अजून नाव ठेवायचं आहे. नाव तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कोणतं नाव ठेवूया. आणि हे दोघं जण सेम झाले. ह्याच्या आधीचं एक वासरू आहे सुंदर आणि हा दिसायला अगदी सेमच आहे. 24 की 24 तारीखला झाला आहे, बघू शकताय. तर काय नाव ठेवायचं नक्कीच सांगा कमेंटमध्ये. इकडे अजून त्याला एवढं काही समजत नाही, लहान आहे. इकडे य य य, बोलवलं तर बघतोय फक्त, यायला समजत नाही. पाहू शकता, क्यूट आहे एकदम. हां, य य. तर बघा, हे नवीन मेंबर ॲड झाला आहे गुरू आणि शक्तीच्या दावणीत. तर नाव नक्कीच सांगा कमेंट करून कोणतं ठेवायचं. हे बघा, हे दोघं जण बघा, इथून दिसतो गुरु शेठ आणि त्या साईडला शक्ती आहे. शक्तीकडे जाऊया. हा बघा शक्ती. काय रे? फक्त खाजू बाबा, काय नको, गप. तर इथं शक्ती आहे आणि गुरु तिकडं आहे. बघा.
बघू शकता, स्पीड खूप आहे मित्रांनो. आता लवकरच मैदानात काढू शक्तीला. देवरुखला नेलं आता देवरुखला आपण गुलाल झाला, 10वा नंबर झाला. तेव्हा पाय दुखत होता थोडा बैलाचा, तरी पण शिवमसोबत घातला तेव्हा 10वा झाला. पहिल्यांदा शिवमसोबत गोवीमध्ये घातला, तिथं 8वा झाला. आणि दुसरं मैदान गोवीनंतर रिंगण्यातलं केलेलं. रिंगण्यात बैल गती खूप लागली होती गाडीला, 18-30 सेकंदाला आली होती गाडी, पण नशिबानं साथ दिली नाही, शेवटचा झेंडा मारला नाही तर तिथं दुसऱ्या दिवसात म्हणजे 5च्या आतच गाडी खेळली असती. आता पुढचं नियोजन चांगलं करूनच काढायचं आहे बैलाला बाहेर, बघूयात. इकडे बघा, तिकडं गुरु आहे, ऐकतोय, बघतोय. गप गप. मित्रांनो, ही गुरुची आई आहे. सगळ्यात पहिला मोठा गुरु, त्याच्यानंतर हा बघा, हा आहे बब्या. आपण अजून मैदानाला काढला नाही, म्हणजे काढायचं आहे लवकरच. थोडा गावठी क्रॉस आहे, गावठी घाटी जर्सी क्रॉस आहे. त्याच्यानंतर मग हा सुंदर आहे बघा, सुंदर ओला आहे, म्हणजे पावसातून भिजून आलं त्याच्यामुळं. इथे शक्ती आहे, त्याच्या बाजूलाच असतो हा गुरु. मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. गुरु दाखवला, परत शक्ती, गुरुची आई, परत गुरुला आणखी एक नवीन एक छोटा भाऊ झाला आहे तो, परत त्याचे दोन भाऊ. तर गुरुचा म्हणजे गुरुला छोटा एक नवीन भाऊ झाला आहे, त्याचं नाव काय ठेवायचं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंट करून नक्की त्याला नवीन नाव काय ठेवायचं, नवीन वासरू झालं आहे त्याला हे सांगा. आणि व्हिडिओ आता नक्कीच येतील, प्रयत्न करेन मी. आणि भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला.